श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. अयोध्येतल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जिल्ह्यात विविध कार्यक्रम. विकसित भारत संकल्प यात्रेत दोन लाख जणांनी घेतला सहभाग. पहिली कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन आणि दुसऱ्या सागर महोत्सवाला चांगला प्रतिसाद. आणि मुसळधार अवकाळी पावसानंतर अनेक भागांमध्ये थंडीचं आगमन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
अयोध्येतल्या श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यात सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहरातल्या श्रीराम मंदिरात शोभायात्रांचं तसंच जिल्ह्यातल्या श्रीरामाच्या एकशे शहाण्णव मंदिरांमध्ये आणि चार हजार सहाशे त्रेसष्ट ग्रामदेवळांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी आणि चिपळूणसह सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतींनीही विविध कार्यक्रम आयोजित केले होते. अयोध्येतल्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपणही काही ठिकाणी दाखवण्यात आलं. चिपळूणच्या लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरात श्रीरामचंद्रांवरच्या ग्रंथांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. चिपळूणमधल्या पाग इथल्या राम मंदिरातल्या जुन्या मूर्ती लोकमान्य टिळक स्मारकाच्या ग्रंथालयाला भेट देण्यात आल्या. चिपळूणमधल्या नामदेव शिंपी मंदिर सभागृहामध्ये प्रभू श्री रामचंद्रांसह अयोध्येतल्या मंदिराची वीस फूट लांबीची रांगोळी घालण्यात आली होती. विकसित भारत संकल्प यात्रेत जिल्ह्यातल्या सुमारे दोन लाख नागरिकांनी आतापर्यंत सहभाग घेतलाय. या यात्रेत सहभागी झालेल्या महिलांचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत अधिक आहे. जिल्ह्यानं या यात्रेच्या अंमलबजावणीसाठी चांगली कामगिरी केली असल्याचे गौरवोद्गार केंद्रीय संयुक्त सचिव संकेत भोंडवे यांनी आढावा बैठकीत काढले. रत्नागिरीत झालेल्या पहिल्या कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन स्पर्धेत पाच ते अठ्ठ्याऐंशी वर्ष या वयोगटांमधल्या दीड हजार स्पर्धकांनी भाग घेतला होता. क्रीडा पर्यटनाला चालना मिळण्यासाठी सुवर्णसूर्य फाउंडेशननं महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन संचालनालयाच्या सहकार्यानं या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. पत्रकार दिनाचं औचित्य साधून चिपळूणच्या लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरात तिघा अपरांत पुत्रांच्या तैलचित्रांचं अनावरण जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यात अठराशे चौपन्न साली जगन्मित्र हे पहिलं वर्तमानपत्र सुरू करणारे पत्रकार जनार्दन हरी आठल्ये, हिंदी वृत्तपत्र सृष्टीचे भीष्म पितामह बाबुरावजी रामचंद्र पराडकर आणि क्रांतिकारक गणेश गोपाळ आठल्ये यांच्या तैलचित्रांचा यामध्ये समावेश आहे. पावसच्या स्वामी स्वरूपानंदांचा जन्मोत्सव दरवर्षीप्रमाणेच उत्साहानं आणि विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्तानं काढण्यात आलेल्या रत्नागिरी ते पावस या मार्गावरच्या पदयात्रेचं यंदाचं बावीसावं वर्ष होतं. रत्नागिरीतल्या आसमंत बेनेवोलन्स फाउंडेशननं गोगटे जोगळेकर महाविद्यालयात आयोजित केलेल्या दुसऱ्या सागर महोत्सवाला निसर्गप्रेमींचा चांगला प्रतिसाद मिळाला. सागराशी संबंधित विषयांवर तज्ज्ञांची व्याख्यानं, लघुपट प्रदर्शन, किनाऱ्यांवरच्या फेरीतून जैवविविधता दर्शन अशा अनेकविध कार्यक्रमांचा यामध्ये समावेश होता. दापोली सायकलिंग क्लबतर्फे आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या रत्नागिरी जिल्हा सायकल संमेलनात देश विदेशातले सायकलप्रेमी सहभागी झाले होते. चिपळूण सायकलिंग क्लबचे मनोज भाटवडेकर यांना सायकल गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधल्या पन्नास विद्यार्थ्यांना भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोची सहल घडवण्यात आली. जिल्हास्तरावर घेण्यात आलेल्या परीक्षेतून या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. मुसळधार अवकाळी पाऊस आणि कडाक्याची थंडी असं टोकाचं वातावरण जानेवारी महिन्यात रत्नागिरीकरांना अनुभवायला मिळालं. आठ ते नऊ जानेवारीला अचानक पडलेल्या मुसळधार पावसामुळे आंबा काजू बागायतदारांची चिंता वाढली आहे. त्यानंतर हळूहळू थंडी पुन्हा जाणवू लागली आणि सोळा जानेवारीला दापोलीत नऊ पूर्णांक चार दशांश अंश इतक्या निचांकी तापमानाची नोंद झाली. कोरोना विषाणूनं जिल्ह्यात पुन्हा प्रवेश केलाय, मात्र परिस्थिती चिंताजनक नाही. कोरोनाचा संसर्ग झालेल्या रुग्णांची संख्या आठवर पोहोचली आहे. सहा रुग्ण बरे झाले आहेत. त्यापैकी चौघांना जे एन वन व्हेरियंटचा संसर्ग झाल्याचं नंतर स्पष्ट झालं.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.